आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
बाळू गायकवाड सर यांना डॉक्टरेट प्रदान. हेरवाड गावातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाळू शिवाजी गायकवाड यांना Magic and Art University, Faridabad या संस्थेने सन्माननीय डॉक्टरेट पदवी प्रदान केली आहे. त्यांच्या सामाजिक कार्यातील योगदानाची दखल घेत हा सन्मान देण्यात आला आहे. या पुरस्काराची नोंद मॅजिक बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. डॉक्टर गायकवाड हे अनेक वर्षापासून समाजसेवेसाठी कार्यरत असून विशेषतः उपेक्षित घटकांमध्ये जागृती, शिक्षण प्रसार व सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी त्यांनी केलेले कार्य उल्लेखनीय आहे. त्यांच्या कार्यामुळे अनेक कुटुंबांना आधार मिळाला असून मातंग समाजात एक नवा आत्मविश्वास निर्माण झाला आहे. हेरवाडसारख्या ग्रामीण भागातून मातंग समाजातील व्यक्तीला मिळालेला हा डॉक्टरेट सन्मान म्हणजे समाजासाठी एक ऐतिहासिक क्षण आहे. या पुरस्कारामुळे गायकवाड यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत असून संपूर्ण हेरवाड गाव व मातंग समाजात आनंदाचे वातावरण आहे. हा सन्मान माझा नसून संपूर्ण समाजाचा आहे, अशा भावना डॉक्टर गाय बाळू गायकवाड यांनी व्यक्त केल्या.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.